पाटला पोलिसी अत्याचाराचे उदाहरण न्यायालयाचं निरीक्षण खानराच्या हॉटेल मालकासह अकरा जणांची निर्दोष मुक्तता पोलीस शिपाई अमोल सुरेश बेगमपूर हे वयवर्ष एकोणचाळीस राहणार विद्यानगर शेळगे सोलापूर यास जिवे ठार मारण्याचा प्रयत्न त्रेकास जखमी केल्याप्रकरणी हॉटेल खान चाचाचे मालक सलमान खान वयवर्ष तीस रिहान खान वयवर्ष बत्तीस अल्ता पठाण वयवर्ष बावीस मोहम्मद अन्सारी वयवर्ष चोवीस मोजाहिद अन्सारी वयवर्ष चोवीस अणवर जोडगे वयवर्ष सव्वीस सिद्धेश्वर हेडगे वयवर्ष एकोणतीस सैफान मुलानी वयवर्ष चोवीस सादिक शेख वयवर्ष चाळीस मोहसिन शेख वयवर्ष वर्षे तेवीस शहाणवाज सय्यद वय वर्षे एकतीस यांच्यावर असले भरलेल्या खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांच्या समोर होऊन त्यांची गुन्हा शाबित न झाल्याने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली याबाबत अधिक माहिती अशी की दहा दहा दोन हजार वीस रोजी पोलीस शिपाई अमोल बेगम पुरे हा अश्विनी हॉस्पिटल इथं त्याच्या चुलत बहिणीस पाहण्यासाठी गेला होता तिथं त्याचा चुलत भाऊ शशिकांत बेगमपुरे हा देखील हॉस्पिटल मध्ये बहिणीस पाहण्यासाठी आला होता साडे दहा ते पावणे अकराच्या सुमारास अमोल व शशिकांत यांना भूक लागल्याने ते काहीतरी खाण्यास बाहेर पडले आजूबाजूचा हॉटेल बंद होते त्यामुळे ते, ते हॉटेल खानच्या इथं आले त्यांनी हॉटेल मालक सलमान वरिहान यांना जेवणासाठी पार्सल देण्यास सांगितले त्यावर हॉटेल मालक सलमान व रिहान यांनी अरे रवीची भाषा वापरून त्यांनी इतरांनी अमोल यास लाकडी दांडके लोखंडी रॉडने मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला अशा फिर्याद आशयाची फिर्याद अमोल यानं सदरबजार पोलीस स्टेशन इथं दिली होती त्यावरून पोलिसांनी तपास करून आरोपी दोषारोप पत्रक दाखल केले होते यात सरकार पक्षात रुपये एकंदर नऊ साक्षीदार तपासण्यात आले खटल्याच्या सुनावणीच्या वेळी आरोपींचे वकील अॅडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात आरोपी सलमान व रिहान यांना झालेल्या जखमांचा खुलासा सरकार पक्षाने केला नाही पोलिसांना जेवण न दिल्यामुळे त्यांनी चिडून हॉटेल मालकांना मारहाण केली आणि स्वतःवर केस होण्यापूर्वी आरोपींविरुद्ध केस दाखल केल्याचे दिसते असा युक्तिवाद मांडला यावरून न्यायालयाने प्रस्तुतचा खटला हा पोलिसी अत्याचाराचा जिवंत नमुना दिसतो असा नमूद करून सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली यात आरोपी तर्फे थोबडे अॅडवोकेट निशांत लोंडे यांनी तर सरकार सरकारतर्फे सिंग पवार यांनी काम पाहिले